घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्राथमिक सहविचार देवाणघेवाण अशा पद्धतीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे Ranjitsinh Naik Nimbalkar आपले खासदार, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजीबापू, आमदार संजय मामा, माजी आमदार दीपक आबा, माजी आमदार दिलीपराव येळ येळगावकर, कल्याणराव काळे, चेतनसिंह केदार, राजकुमार पाटील, वामनभाऊ उबाळे, रणजित भैया, शंभूराजे जगताप, जयकुमार शिंदे, दिग्विजय बागल, भारत आबा, शिवाजीराव पाटील, संजय पाटील, के के पाटील, बंडूनाना, रावसाहेब सावंत आणि नातेपुते माळशिरसहून आलेले सर्व सहकारी. Madha लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज प्राथमिक आपण या ठिकाणी नियोजन करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. आणि या नियोजनामध्ये बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, आज राज्यामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा उपमुख्यमंत्री. आणि दादांनी ज्या वेळेला ही निवडणूक जाहीर झाली आणि उमेदवार निश्चित झाले त्याच वेळेला सांगितलं की सगळ्यांनी आपल्या आघाडीचं काम करायचं. आणि त्या दृष्टीनं कालच जयभाऊ आणि दादा हे भेटायला आले, प्रत्येकाला भेटत गेले, सगळ्यालाच भेटावं म्हणून प्रार्थना. आणि त्यातच ठरलं की उद्या आपण प्राथमिक या ठिकाणी बैठक बोलवावी, म्हणून आज मामानी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. खरं म्हणजे महत्त्वाचं, गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या खासदारांनी काय केलं असं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विचार. मला काय काय कार्यकर्ते म्हणतात खासदारांनी काय केलं? खासदारांनी तुमच्या पुढच्या दोन पिढ्याचं पाणी आणलं एवढंच. कृष्णा खोऱ्यातलं पाणी आपल्या हा तीच फ्लड डायव्हर्शन योजना, कृष्णेचं जी सांगली आणि कोल्हापूर दरवर्षी पाण्यात जात आहे आणि म्हणून त्यासाठी खास केंद्र सरकारकडनं ही योजना आली. आणि तुम्हाला कालच्या शेवटच्या मीटिंगला तुम्ही ऐकलं वाचलं असेल देवेंद्र फडणवीसाच्या तोंडून दोन हजार कोटीची तरतूद केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला भावी पिढीच्या दृष्टीनं कृष्णेचं जे वाहून जाणारं पाणी आहे, आता उजनीची अवस्था काय बघतोय आपण, पस्तीस टक्के मायनस आहे. आणि ही जर आपल्याला भविष्यकाळामध्ये प्रश्न सोडवायचा असेल तर ही कृष्णाचं पाणी आपल्या भागामध्ये आणणं फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून, आणि ते काम खऱ्या अर्थाने केंद्रीय मंत्री पाटबंधारे आणि देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या मदतीनं आपल्या खासदारांनी करून घेतलं. त्याचबरोबर खासदाराला असतो निधी पाच कोटी, आणि पाच कोटीत प्रत्येकाची अपेक्षा असती मला काय दिलं नाही. आता पाच कोटीत काय द्यावं, आम्हाला पंचवीस पंचवीस कोटी निधी एका एका तालुक्याला, आणि यांना सहा तालुक्याला पाच कोटी, ती बी तीन वर्ष आला नव्हता कोरोनामध्ये.
ते पण तीन वर्ष नव्हता आला.
आणि प्रत्येक माणसाची अपेक्षा की खासदारांनी काही दिलं नाही आम्हाला. प्रत्येक गावात गेल्यावर तुम्हाला कोणीतरी विचारणार आहे, तर आपण सुद्धा त्याला व्यवस्थितपणे उत्तर दिलं पाहिजे की खासदाराला तीन वर्ष निधी आला नाही, दोन वर्ष आला, त्याच्यात सहाशे गाव, आता सहाशे गावात पाच कोटी कुणाला द्यायचे सांगा. म्हणजे पण आपली आपणच त्याला उगीच बोलतो खासदारांनी काय दिलं, एकमेकाजवळ बोलतात. म्हणून मला आपल्याला हे सांगायचं आहे की आपण खालच्या लोकांना सुद्धा हे सगळ्यांनी समजावून सांगितलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रचारामध्ये जी जी खासदारांनी आता Madha त आमच्या बघितलं, बत्तीस कोटी रुपयाचा रस्ता दिला टेंभुर्णी भागातला, पूल दिला एक पंचवीस कोटीचा, स्वतः येऊन आमच्याबरोबर प्रयत्न करून, म्हणजे अशा पद्धतीचं काम खासदारांनी ज्या ज्या वेळेला आपण सांगितलं त्या त्या वेळेला केलेलं आहे. त्या तालुक्यातली आमची लिफ्ट असेल, मानेगाव खैराव किंवा बावीचं पाणी असेल, तुळशीचं पाणी असेल, त्याही कामात खासदारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे दोन दोन वेळा आमच्याबरोबर येऊन बायाबरोबर जाऊन त्या दृष्टीनं ही कामं मार्गी लावलीत. करमाळा तालुक्यामध्ये खरं म्हणजे खासदार राणे आमचे दोन तीन कामं बरीचशी अडकलेली आहेत, ती भविष्यकाळामध्ये करण्या करणं गरजेचं आहे. आज काय त्या बाबतीत बोलायचं नाही, परंतु आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये झटून प्रामाणिकपणे आपण काम करायचं आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. वेळोवेळी ज्या वेळेला आता सभा होतील त्यावेळेला आपण बोलत राहणार आहे. आज काही विशेष बोलावा अशातला भाग नाही, परंतु जरी काही मंडळी नाराज असली, निवडणुकीत आपल्या तालुक्यातलं तिकीट एखाद्या झेडपी सदस्याला दिलं तरी तीन रुसून बसते, ही तर खासदारकीची निवडणूक, त्यामुळे थोडंफार ही चालत असतं. सगळेजण त्या बाबतीत सहकार्य करतील अशी आपण आशा करूया आणि उद्याची निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकण्यासाठी म्हणून आपण सगळीजण मिळून प्रयत्न करूया. खासदार साहेबाला आपल्या सगळ्याच्या वतीनं या निवडणुकीमध्ये यश मिळो अशीच इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्याच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.